अमरावती शहराला स्वच्छ शहर बनविण्याच्या गप्पा मारल्या जात असल्या तरी प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. शहरातील mahendracolony आणि छत्रसाल नगर परिसरात सध्या स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. सफाई कर्मचारी येतात पण काम न करताच गायब होतात असा गंभीर आरोप नागरिक करीत आहेत. याच घाणीमुळे परिसरात आजारांचे थैमान पसरले आहेत. काय आहे नेमकी तिथची परिस्थिती, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अमरावती शहरातील mahendracolony Chhatrasal नगरचा परिसर कधी काळी शांत आणि स्वच्छ मानला जाणारा हा परिसर आज कचऱ्याच्या विळख्यात सापडला आहे. येथील प्रत्येक कॉलनीतील सर्व्हिस गल्ल्या कचऱ्याने तुडुंब भरल्या आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी सकाळी येतात, हजेरी लावतात आणि त्यानंतर गायब होतात. स्वच्छता होत नसल्यामुळे येथे डासांचे प्रमाण वाढले असून मलेरिया, ताप, सर्दी आणि खोकला यासारख्या आजारांनाही नागरिकांना विळखा घातला आहे. अनेकदा महापालिकेकडे तक्रार करूनही प्रशासनाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले आहे. आता नवीन नगरसेवक निवडून आले आहेत, त्यांच्याकडून तरी हा कचरा कोंडीचा प्रश्न सुटेल का अशी आशा नागरिक व्यक्त करीत आहेत. महेंद्र कॉलनीतील ही परिस्थिती पाहता महापालिका प्रशासन एखाद्या मोठ्या साथीच्या आजाराची वाट पाहत आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय.
महेंद्र कॉलनीतील ही परिस्थिती पाहता महानगरपालिका प्रशासन एखाद्या मोठ्या साथीच्या आजाराची वाट पाहतंय का असा प्रश्न निर्माण होतोय. नवीन लोकप्रतिनिधींनी या प्रत्यक्षात लक्ष घालून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरत आहेत.